Shriram जन्मभूमी अयोध्यामध्ये 22 जानेवारी रोजी श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे आणि याच धर्तीवरती धुळे शहरात देखील मोठा जल्लोष साजरा करण्यात येणार आहे, कारण की धुळे शहरातील पांझरा नदीमध्ये श्रीरामांचं भव्य असं अयोध्येप्रमाणे भव्य असं मंदिर या ठिकाणी साकारण्यात येत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी हे जे काही मंदिर आहे अयोध्येच्या श्रीराम मंदिराप्रमाणे या ठिकाणी भव्य असं जे मंदिर आहे या ठिकाणी साकारण्यात येत आहे. धुळे शहरातील श्रीराम भक्त अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून भव्य असं 65 फूट उंचीचं हे अयोध्येतील श्रीरामाच्या मंदिराप्रमाणे हे मंदिर या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. गेल्या 20 दिवसांपासून या ठिकाणी शेकडो कारागीर जे आहेत ते रात्रंदिवस या ठिकाणी हे मंदिर साकारण्याचं काम करतायत. याच मंदिरामध्ये 22 जानेवारी रोजी अयोध्येतील श्रीरामाच्या मूर्तींप्रमाणे श्री रामलल्लांची जी मूर्ती आहे ती या ठिकाणी तिची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. तब्बल 10 दिवस या ठिकाणी भव्य असे कार्यक्रम या ठिकाणी असणार आहेत आणि या कार्यक्रमांच्या माध्यमातून धुळेकरांना या ठिकाणी श्रीराम मंदिराचे जी अनुभूती अयोध्येप्रमाणे या ठिकाणी घेता येणार आहे. गेल्या 20 दिवसांपासून सातत्याने या ठिकाणी हे काम सुरू आहे. आपण पाहू शकतो संपूर्ण थर्माकॉलमध्ये या ठिकाणी हे जे मंदिर आहे हे पूर्ण साकारण्यात आलेलं आहे आणि या मंदिरामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या आकर्षक अशा ज्या डिझाईन्स आहेत आपण या ठिकाणी पाहू शकतो. अयोध्येच्या मंदिराप्रमाणेच या ठिकाणी साकारण्यात आले आणि याच मंदिरामध्ये 22 जानेवारी रोजी श्रीरामांच्या मूर्तीची या ठिकाणी प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. 10 दिवस या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जे भाविक जे आहेत रामभक्त ज्यांना अयोध्येत जाता येणार नाही अशा सर्व रामभक्तांसाठी हे मंदिर आणि या मंदिरातलं श्रीरामांचं दर्शन या ठिकाणी त्यांना घडणार आहे, त्या ठिकाणी ते दर्शन घेऊ शकणार आहे. 10 दिवस या ठिकाणी हा सगळा कार्यक्रम चालला आणि श्रीराम भक्त अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेलं भव्य असं हे मंदिर. जर या संदर्भात बोलण्यासाठी श्रीराम भक्त अनुप अग्रवाल आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण थेट विचारणार आहोत. काय सांगाल या ठिकाणी अयोध्येमध्ये श्रीरामांचं मंदिर मात्र धुळे शहरात देखील श्री राम मंदिर जे आहे या ठिकाणी साकारण्यात आले आणि धुळेकरांना देखील अयोध्येतील मंदिराप्रमाणे श्रीरामांचं दर्शन करणार आहे, काय सांगाल?
जे लोक अयोध्याला आत्ता जाऊ शकत नाही कारण की तिथं भरपूर गर्दी असणार आहे. पूर्ण हिंदुस्थान नव्हे तर जगात श्रीराममय वातावरण होऊन गेलेलं आहे. या ठिकाणी त्या लोकांसाठी, माझ्या धुळेकर वासियांसाठी या मंदिराची उभारणी आम्ही पांझरा नदीत केलेली आहे. सेम टू सेम ज्या ठिकाणी अयोध्यात मंदिर स्थापन झालेलं आहे त्याचीच प्रतिकृती या ठिकाणी आपण उभी केलेली आहे. 110 फूट लांबीला आणि 65 फूट उंचीला असं हे मंदिर आपण या ठिकाणी साकारलेलं आहे. त्याचप्रमाणे हे पांझरा नदीत, पांझराचं जे पात्र आहे त्या नदीत आपण हे मंदिर, कारण की आता या दिवसांमध्ये पांझरेला पाणी राहत नाही, या नदीचं पांझरा नाव याच्यासाठी पडलं का याच्या बाजूलाच लागून त्या ठिकाणी पंचवटी आहे.
आणि प्रभू श्री रामचंद्र नाशिकच्या पंचवटीमध्ये जाताना या मार्गावरनं गेले होते असं सांगण्यात येतं, जे जुने जाणते लोक आहेत ते असं सांगतात. म्हणून या जागेचं नाव पंचवटी आणि या नदीला लागून पंचवटी असल्या कारणाने या नदीचं पांझरा असं नाव पडलं. आणि ऐतिहासिक नदी असल्या कारणाने प्रभू श्री रामचंद्राचं हे मंदिर जे प्रतिकृती अयोध्याची आहे ती या ठिकाणी आपण स्थापन केलेली आहे. आणि विविध कार्यक्रम 21ला शोभायात्रेनंतर 22 पासून तर 31 पर्यंत या ठिकाणी रोज संध्याकाळी भजन संध्यांचे कार्यक्रम, अनुप जलोटा असतील, चंद्रकांत शिंदे असतील, इंडियन आयडल फेम चव्हाण असतील, पुण्याचे गीतकार रिकामे साहेब असतील, त्याचप्रमाणे गीत रामायण गद माडगुळकर ज्यांनी ही गीत रामायणला या ठिकाणी आज जगात फेमस केली त्यांचे सुपुत्र ते या ठिकाणी गीत रामायणसाठी येणार आहे. असे विविध कार्यक्रम आपण 10 दिवस या ठिकाणी आयोजित केलेले आहेत.
नक्कीच 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये जरी श्रीरामांची प्रतिष्ठापना होत असली तरी धुळेकरांसाठी मात्र प्रत्यक्षात ayodhya आणि अयोध्येतील श्रीराम हे धुळ्यामध्ये अवतरणार आहेत आणि 10 दिवस या ठिकाणी भव्य असं विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. त्यामुळे निश्चितच 22 जानेवारीचा सांस्कृतिक कार्यक्रम धुळेकरांसाठी एक मोठी पर्वणी ठरणार आहे. Deepak Borse, news 18 Lokmat, Dhule.